सध्या बघावं तिथे धुरंधरचाच जलवा आहे. आता धुरंधर ही एक स्पाय माणसावर आधारित मूव्ही आहे. धुरंधर मधल्या जसकिरत सिंग प्रमाणेच आपल्या भारतात एक असा हेर होऊन गेला ज्याने पाकिस्तान सारख्या देशात राहून भारताला फक्त माहितीच पुरवली नाही तर त्याच्या बुद्धिमत्तेने आणि शौर्याने तो पाकिस्तानी सैन्यात मेजर पदावर पोहोचला. अनेक वर्ष पाकिस्तानी सैन्यात राहून त्याने पाकिस्तानी कारवायांची अशी काही माहिती भारताला पुरवली की पाकिस्तानने भारतावर कारवाई सुरू करण्याआधीच भारताने त्यांचा प्लॅन हाणून पाडला. त्याची हेरगिरी करण्याची पद्धत इथेच लक्षात येते की त्याने पाकिस्तानात राहून तिथल्याच एका मुलीशी लग्न करून संसार थाटला, पण कधीच कोणाला शंका सुद्धा येऊ दिली नाही. त्याच्या कारवायांनी पंतप्रधान इंदिरा गांधी एवढ्या प्रभावित झाल्या की त्यांनी त्याचं नाव ब्लॅक टायगर ठेवलं. हे बहादूर ऑफिसर होते RAW agent Ravindra Kaushik, ज्यांनी 8 वर्ष पाकिस्तानात राहून हेरगिरी केली, पण पुढे जाऊन त्यांना पाकिस्तानात पकडलं गेलं. 18 वर्ष ते पाकिस्तानच्या जेलमध्येच होते. तिथे त्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागला, पण त्यांनी एकदाही भारताचं नाव बाहेर येऊ दिलं नाही. अखेर तिथेच त्यांचा मृत्यू झाला. याच Ravindra Kaushik यांची संपूर्ण स्टोरी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर राजस्थानातील श्री गंगानगर या छोट्याशा शहरात 11 एप्रिल 1952 रोजी एका पंजाबी कुटुंबात Ravindra Kaushik यांचा जन्म झाला. त्यांचे वडील इंडियन एअरफोर्समध्ये अधिकारी होते, त्यामुळे घरात देशभक्तीच्या गोष्टी नेहमीच्याच होत्या. शिवाय लहानपणापासूनच घरातलं वातावरण बघून आपणही देशासाठी काहीतरी करावं अशी इच्छा रवींद्रच्या मनात होतीच. त्यातच लहानपणापासून रवींद्र केवळ देशभक्त नव्हते तर उत्तम ऍक्टर सुद्धा होते. कॉलेजच्या काळात त्यांनी अनेक नाटकात भाग घेतला आणि लोक त्यांच्या अभिनयाचं कौतुक करायची. असंच एकदा एका नाटकात त्यांनी स्पायची भूमिका केली होती. ते नाटक पाहायला रॉचे एक अधिकारी आले होते. त्यांनी या रवींद्रच्या डोळ्यात देशभक्ती आणि बुद्धिमत्ता पाहिली आणि त्यांना गुप्तचर होण्याबाबत सुचवलं. रवींद्रने लगेचच या मताला दुजोरा दिला आणि या गोष्टीचं चीज करण्यासाठी थेट दिल्ली गाठली. दिल्लीमध्ये त्यांना 2 वर्ष गुप्त प्रशिक्षण देण्यात आलं. त्यांनी उर्दू, इस्लामी परंपरा आणि ओळख बदलण्याचं कौशल्य शिकलं. त्यांची संपूर्ण ओळख मिटवण्यात आली आणि आता ते Ravindra Kaushik नव्हते तर नबी अहमद शाकीर नामक एक इसम होते. काही स्रोतांनुसार इस्लाम स्वीकारल्यासारखं भासवण्यासाठी त्यांची सुनता सुद्धा करण्यात आली होती. पुढे 1975 मध्ये त्यांना भारताचा सर्वात तरुण गुप्तहेर म्हणून कायमस्वरूपी पाकिस्तानात पाठवण्यात आलं. पाकिस्तानात त्यांनी कराची विद्यापीठातून LLB ची पदवी मिळवली आणि नंतर पाकिस्तानी सैन्यात दाखल झाले.
त्यांच्या इंटेलिजन्समुळे ते लवकरच सर्वांच्या आवडीचे झाले. काही वर्षातच ते पाकिस्तान आर्मी अकाउंट्स विभागात मेजर पदावर पोहोचले. त्या पदावर राहून त्यांनी पाकिस्तानच्या लष्करी हालचाली, शस्त्रसामग्री आणि पाकिस्तानी ऑपरेशन्सची गुप्त माहिती अशी अत्यंत मौल्यवान माहिती भारताला पाठवली. त्यांच्या कामामुळे भारताने अनेक पाकिस्तानी कारवाया आधीच रोखल्या. त्यांच्या याच शौर्याने प्रभावित होऊन पंतप्रधान इंदिरा गांधींनी त्यांना ब्लॅक टायगर हे नाव दिलं. 1979 ते 1983 या काळात ते भारताचे सर्वात यशस्वी रॉ एजंट होते. पुढे पाकिस्तानात राहून त्यांनी तिथल्या अमानत नावाच्या मुलीशी लग्न केलं आणि त्यांना एक मुलगाही झाला, आरिफ. पण त्यांच्या कुटुंबाला सुद्धा त्यांची खरी ओळख कधीच समजली नाही. पाकिस्तानात राहून त्यांनी 8 वर्ष भारतासाठी काम केलं, पण 1983 मध्ये मात्र नियतीने त्यांच्याशी विश्वासघात केला. रॉचा दुसरा एक एजंट इनायत मसीह पाकिस्तानात आला होता आणि तो पकडला गेला. तिथेच त्याचा खूप छळ झाला आणि यातूनच त्याने रवींद्रची ओळख उघड केली. काही दिवसातच पाकिस्तानी सैन्याने मेजर नबी अहमद शकीरला अटक केली. त्यांचा खूप छळ केला. अनेक दिवस त्यांना अन्न पाण्याशिवाय तसंच ठेवलं. त्यांना प्रचंड मारहाण केली. पण रवींद्रने चुकूनही भारताचं नाव घेतलं नाही. त्यांना मृत्यूदंड ठोठावला गेला. नंतर तो जन्मठेपेत बदलला. सियालकोट, कोट लखपत आणि शेवटी मियावली तुरुंगात त्यांनी 16 वर्षांहून अधिक काळ घालवला. त्या काळात त्यांनी कुटुंबाला पत्र लिहिली. एका पत्रात तर त्यांनी असेही म्हटलं होतं, जर मी अमेरिकन असतो तर माझ्या देशाने मला 3 दिवसात सोडवलं असतं. अखेर 21 नोव्हेंबर 2001 रोजी मियावली तुरुंगात त्यांचा मृत्यू झाला. त्यांचा मृतदेह भारतात आणण्यात आला नाही. पाकिस्तानमध्येच त्यांना दफन करण्यात आलं. Ravindra Kaushik एक असा माणूस ज्याने आपल्या देशासाठी आपलं नाव, धर्म, देश सगळं काही बदललं. आपलं अवघं आयुष्य देशाला समर्पित केलं. पण देशासाठी एवढं सगळं करूनही देशाला गरज असताना ते होते, पण त्यांना जेव्हा गरज होती तेव्हा आपला देश कुठेतरी कमी पडला याची खंत त्यांच्या मनात आयुष्यभर राहिलीच. असो, पण जिवंतपणे गुप्तहेर म्हणून राहिलेला माणूस मृत्यूनंतर अमर झाला एवढं मात्र नक्की. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.